सेनगाव तालुक्यातील 48 तलाठी मुख्यालयी न राहता घरभाडे भाडे भत्ता उचलत असून अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करत गोरेगाव येथील अप्पर तहसील कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे विजय वानखेडे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
शेतकऱ्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी शासनाकडून तलाठी यांची नियुक्ती करून मुख्यालयी राहण्यासाठी शासनाकडून तलाठी यांना प्रत्येकी गावात राहण्यासाठी घरभाडे आणि घरभत्ता दिला जात असला तरी अनेक तलाठी हे ठराविक गावात न राहता शहरी भागात राहत असल्याने शेतकऱ्यांची कामे रखडली जात आहेत. सेनगाव तालुक्यातील 48 तलाठी हे शासनाकडून ठरवून दिलेल्या मुख्यालयी राहत नसल्याने या सर्व महसूल तलाठी अधिकाऱ्यांची चौकशी करून निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत गोरेगाव येथील अप्पर तहसील कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे विजय वानखेडे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
29/2/2024 रोजी गोरेगाव अप्पर तहसील समोर आमचे मित्र नेहमी चळवळीचे काम हाती घेतलेले विजय वानखेडे यांनी या ठिकाणी एक दिवसाचं आमरण उपोषण ठेवलेलं आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे असं, आज हिंगोली जिल्ह्यामध्ये जे तलाठी महोदय येतं ते मुख्यालयाची राहतो म्हणून दाखवतात आणि भाडेपट्टे उचलतात, सरकारची दिशाभूल करतात. खरं तर या प्रश्नावर या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी बोलायला पाहिजेत, आमदारांनी बोललं पाहिजे, खासदारांनी बोललं पाहिजे, पालकमंत्र्यांनी बोललं पाहिजेत, कारण हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आज शेतकऱ्यांच्या शेतीचे कामं महसूलच्या माध्यमातून होतात, परंतु महसूलचे अधिकारी गावामध्ये राहत नाहीत. नव्हे तर एका एका महसूलच्या अधिकाऱ्याकडे 5-5 7-7 गावं आहेत, परंतु या प्रश्नाकडे जिल्ह्याचे आमदार महोदय कधी बोलले नाहीत. खरं तर हा प्रश्न जिल्ह्याच्या सभागृहामध्ये त्यांनी मांडला पाहिजेत. आज एका एका तलाट्याकडे 5-5 7-7 गाव आहेत, तिथले कामं कसे होतील? आज शेतकऱ्यांच्या अवकाळी अनुदानांच्या याद्याचा प्रश्न असू द्या, आज शेतकऱ्यांच्या सातबाराचे प्रश्न असू द्या, परंतु हे अधिकारी गावामध्ये राहत नाहीत, जाग्यावरून उंटावरून शेळ्या हाकतात आणि गावामध्ये राहण्याचा आव आणून गावामध्ये राहतो अशी चुकीची दाखवणूक करतात आणि सरकारकडनं फसवणूक करून पैसे उकळतात.
आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 वार गुरुवार सकाळी ठीक 10 वाजल्यापासून अप्पर तहसील गोरेगाव येथे एकदिवसीय आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्याचं कारण असं की सेनगाव तालुक्यामध्ये 48 तलाठी सज्ज आहेत व 8 महसूल मंडळे आहेत. त्यापैकी 48 तलाठी सज्जाचे 48 तलाठी बांधव हे घरभाडे व भाडे भत्ता मुख्यालयी राहतात असं शासनाला दाखवून शासनाकडून घर भाडे व भाडे भत्ता उचलतात. परंतु याची प्रत्यक्ष जर चौकशी आणि शहानिशा केली आणि प्रत्यक्ष जर बघितलं तर 48 तलाठी सज्जापैकी बरेच तलाठी बांधव मुख्यालयी राहत नाहीत, तर जिल्ह्याच्या ठिकाणी एवं तालुक्याच्या ठिकाणी एवं शहराच्या ठिकाणी राहतात व गावातील शेतकरी बांधवांना जेव्हा सातबाराचं फेरफारच्या नक्कलचं किंवा निराधार बांधवांना निराधारच्या फाईलवर एखादी सही घ्यायची असली, शहराच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन सुद्धा तलाठी बांधवाची भेट होत नाही, येऊन वेळोवेळी चकरा माराव्या लागतात. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय शेनगाव इथून मी माहिती घेतली, संबंधित 48 तलाठी सज्जाची यादी घेतली तर 48 तलाठी बांधव हे मुख्यालयी राहत असल्याचे दाखवतात आणि शासनाकडून भाडेभत्ता घेतात. त्यामुळे मी दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री साहेब, मंत्रालय मुंबई, मुख्य सचिव मंत्रालय मुंबई, महसूल मंत्री, महसूल सचिव व इतर प्रशासनासोबत तसेच विभागीय आयुक्त औरंगाबाद संभाजीनगर, विभागीय आयुक्त संभाजीनगर तसेच जिल्हा अधिकारी महोदय हिंगोली जिल्हा, तहसीलदार साहेब, SDM साहेब, पोलीस अधीक्षक साहेब सर्वांसोबत निवेदन देऊन पत्रव्यवहार केला. त्या अनुषंगाने आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी एक दिवसीय आमरण उपोषण चालू केलेले. जर याची दखल संबंधित प्रशासनाने घेतली नाही व याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली नाही, तसेच कमिटी नेमली नाही, तर दिनांक 5 मार्च 2024 पासून तहसील कार्यालय शेनगाव येथे बेमुदत आमरण उपोषण केले. त्याचं कारण असे की तात्काळ महसूल प्रशासनाने व संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन एक चौकशी नेमावी. जे तलाठी बांधव मुख्यालय सज्जाच्या ठिकाणी राहत नाहीत व शासनाची दिशाभूल करत आहेत, अशा तलाठी बांधवाची चौकशी करून कायदेशीर निलंबनाची कारवाई करावी.
NTV news Marathi, Sengaon, Hingoli.